भाजणी नसणार सुद्धा आपण घरच्या घरी कोंबडी वडे बनवू शकतो. त्यासाठी मी घेतलेले आहे बघा, दोन चमचे मेथी घेतलेले आहे बारीक, दोन चमचे, दोन मोठे चमचे धने घेतलेले आहे, एक बारीक चमचा बडीसोप घेतलेले. हे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. मिक्सरला लावायचे आपल्याला, बारीक करून घ्यायचे. आणि रात्रीच मी एक वाटी चणा डाळ, छोटी एक वाटी चणा डाळ आणि एक वाटी उडीद डाळ भिजवून ठेवलेली आहे. आपल्याला एक लागणार आहे त्याच्यासाठी एक ते दीड वाटी तांदळाचं पीठ, छोटी वाटी एक ज्वारीचं पीठ आणि एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे अर्धा किलो होईल. हे दसऱ्या निमित्त बनवलेलं हे आपण चिकन किंवा मटन ह्याच्याबरोबरच खातो असं नाही, आपण खूप सुंदर होतात हे वडे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. अचानक पाहुणे आले तरी पण आपण बनवू शकतो. एक छोटी वाटी रवा लागणार आपल्याला, चवीपुरती मीठ घ्यायचे आपल्याला आणि हे वाटून घेतलेलं धने, मेथी आणि बडीसोपची पावडर, चणा डाळ, उडीद डाळ वाटून घेतलेली आहे. एक बारीक वाटी रवा टाकायचा आहे आपल्याला आणि घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायचे, जास्त घट्ट नाही करायचं, थोडंसं कोमट पाणी करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आणि हा गोळा आपल्याला एक तासभर घट्ट मळून एक तासभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एक तासान एक तासानंतर छान फुगलेलं आहे पीठ आपलं. तर छोटे छोटे गोळे करून आपण पुरी मेकरच्या साहाय्याने किंवा हाताने प्लास्टिकवर थापून तळून घ्यायचे आहे. हे बघा, छोटे गोळे करून घ्यायचे आपल्याला जेवढे पाहिजे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असे थापून घ्यायचे आपल्याला किंवा पुरी मेकरने करून घ्यायचे.
मग तेल लावलेलं.
कडकडीत तेल तापून आपण मोठ्या गॅसवर तळून घ्यायचे. tamm फुगतात, खूप छान होतात, खूप छान टेस्टी पौष्टिक असे आपले कोंबडी वडे तयार होतात. आता आपल्याकडे भाजणी नसली तरी सुद्धा आपल्याला काही टेन्शन नाही, आपण घरातल्या सामानात पण हे बनवू शकतो.
जाड बरोबर.
आता आपण तळून घ्यायचे आहे. बघा, चांगलं गरम झालेलं आहे तेल आपलं. तेव्हा टमटमीत फुगले. आपल्याला भाजणी.